राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने इथे संगमनेर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापाशी सगळे बाबासाहेबांवर प्रेम करणारे लोक या ठिकाणी जमलेले आहेत आणि बाबासाहेबांच्या विचारावर भविष्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला काम करता येईल याची विचाराची देवाणघेवाण या दिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण करत असतो. मी या महापरिनिर्वाण दिवसाच्या निमित्ताने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. येणाऱ्या काळामध्ये हा जो इथे शिवाजी पुतळा, त्याचनंतर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, हा जो सगळा परिसर आहे याचं सुशोभीकरण करून एक चांगल्या पद्धतीचं बाबासाहेबांचं इथं पुतळ्याचं परत एकदा नूतनीकरण आपल्याला करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण बस स्टँडवर अश्वारूढ पुतळा करायचा अशी आपण मंजुरी घेतलेली आहे. त्याच वेळेस इथे जो बाबासाहेबांचा जो जुना आता हा जो पुतळा आपल्याला दिसतोय याचं देखील आपल्याला आता नव्याने नूतनीकरण करायचं आहे. इथं संविधानाची एक प्रतिमा या ठिकाणी अशी मोठी प्रतिमा आपण निमोण नाक्याची जी जागा आहे ती सुद्धा जागा त्याच्यामध्ये काढून घेऊन नगरपालिकेकडे मागणी करून ती जागा परत याच्यातच आपल्याला हे करायची, संविधानाची एक प्रतिमा तिथं आपल्याला तयार करायची आहे. आणि शाहू फुले आंबेडकरांचा एक स्मारक तिथं छोटंसं त्या कोपऱ्यामध्ये आपल्याला जर करता आलं, ज्याच्यातून त्या शाहू फुले आंबेडकरांचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या पुतळ्याचं नूतनीकरण, छत्रपती शिवाजी महाराजांचा ST स्टँडवर अश्वारूढ पुतळा आणि त्याचबरोबर जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आता पुतळ्याची जागा आहे ती जागा किंवा ST स्टँडवरची एखादी जागा जर आपल्याला चांगली मिळाली तर संगमनेर तालुक्यातले जे लोक स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये, स्वातंत्र्यपूर्व चळवळीमध्ये ब्रिटिश काळापासून ज्यांनी वेगवेगळ्या याच्यामध्ये ते शहीद झालेले आहेत, अशा सगळ्यांसाठी एक व्हिक्टोरिया क्रॉस विजेता नामदेव जाधव शहीद स्मारक आपल्याला करायचं आहे, ज्याच्यामध्ये आपण भव्य दिव्य असा तिरंगा झेंडा, ज्याला 100 फुटी तिरंगा झेंडा आपण म्हणतो, तो 100 फुटी तिरंगा झेंडा देखील आपण इथं लावण्याचा मानस केलेला आहे. आणि माझी अपेक्षा आहे की पुढच्या वर्षभराच्या काळात हे तिन्ही कार्यक्रम, तिन्ही प्रोजेक्ट, उपक्रम हे पूर्ण होतील.
टक्कल पडलंय? मग चिंता करू नका. आता संगमनेर शहरातील गणेशनगर येथे हबीब हेअर अँड ब्युटीमध्ये तुमच्या डोक्यावरील केस पहिल्यासारखे दिसण्यासाठी पुरुषांनी आजच भेट द्या. तर महिलांच्या केसांची लांबी वाढवण्यासाठी ट्रीटमेंट उपलब्ध. त्याचबरोबर नवोदित तरुण तरुणींसाठी मेन्स अँड लेडीज हेअर पार्लरचे सर्व ट्रेनिंग देण्यासाठी आमची अकॅडमी सज्ज आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. Habib hair and beauty, Ganeshnagar, Sangamner. संपर्क 77980 54841.